आयुर्वेदामध्ये तैलवर्ग असं एक प्रकरण आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तेलांचे गुण, त्यांचे उपयोग, कोणी वापरावं कोणी वापरू नये याची सविस्तर माहिती दिली आहे. या विषयाचा अभ्यास करताना माझ्या मनात नेहमी येतं की आपल्या पूर्वजांना अभिप्रेत असलेलं तेल सध्या आपल्याला मिळतंय का? आपण वापरतोय ते तेल आणि ग्रंथामध्ये सांगितलेलं तेल ही दोन वेगवेगळी द्रव्य तर नाहीत ना? तेल, तूप हे स्निग्ध पदार्थ आपल्या स्वयंपाकघरात किंवा आपल्या आहारातला अविभाज्य अंश आहेत. पण बरेचदा आपण कुठल्या प्रकारचं तेल वापरतोय त्याविषयी जागरूकता नसते. रिफाईंड तेल खूप स्वस्त आहे आणि मोठ्या प्रमाणात सहज उपलब्ध आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्यपणे नव्याण्णव टक्के वेळा याचाच वापर जास्त होतो. आजच्या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत की रिफाईंड तेल आणि लाकडी घाण्याचं तेल यामधला नेमका फरक काय, नेमकं रिफाईंड तेल बनतं तरी कसं, आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं कुठलं तेल उपयुक्त आहे आणि का, याच प्रश्नांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओत करणार आहोत. आजच्या व्हिडिओमुळे तुम्ही नक्की विचार करायला प्रवृत्त व्हाल याची मला खात्री आहे. शिवाय खाण्यातलं तेलाचं योग्य प्रमाण किती आहे आणि ते जर जास्त असेल तर कमी करण्यासाठी काय काय ट्रिक्स वापरायच्या हे देखील व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. म्हणूनच आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तेल हा शब्द तयार झालाय तोच मुळी तीळ या शब्दापासून. तिलात तैलम अशी संस्कृत व्युत्पत्ती आहे. म्हणजे कुठल्याही तेल बियांवर दाब देऊन जे काढलं जातं त्याला तेल असं म्हणतात. शेंगदाणा, तीळ, जवस, करडई, सोयाबीन, सरकी अशी अनेक तेलं आपल्याला बाजारात मिळतात. ही सगळीच तेलं बियांपासून काढली जाणारी आहेत. खोबरेल तेल हे नारळाच्या गरापासून काढलं जातं. पूर्वी अर्थातच लाकडी घाण्यामधून तेल काढलं जायचं आणि तेवढाच एक स्रोत किंवा तेवढाच पर्याय सगळ्यांना उपलब्ध होता. आता मात्र लोकसंख्या खूप वाढली आहे, विकतच्या खाद्यपदार्थांचं प्रमाण वाढलंय, औद्योगिक क्रांती झाली आहे, त्यामुळे अर्थात मशीनच्या साहाय्यानं तेल काढलं जातं. आता व्यवसाय म्हटला की तिथं फायदा तोटा याचा विचार करणं भागच आहे. मग या तेल बियांपासून जास्तीत जास्त प्रमाणात तेल मिळवायलाच हवं हा पहिला भाग आणि हा उद्देश बरोबरही आहे. दुसरा उद्देश असा की कंपन्यांनी तयार केलेलं तेल जास्त दिवस टिकायलाही हवं, म्हणजे त्याचा शेल्फ लाईफ जास्त हवं. मग त्यासाठी त्याच्यावर काही प्रक्रिया किंवा टिकाऊपणासाठी प्रिझर्वेटिव्ह घालणं आलं. जर कुठलीही वस्तू नाशवंत असेल, फार दिवस टिकत नसेल तर कंपन्यांना तोटा होणार. मग हे तेल अधिकाधिक टिकावं म्हणून या तेलावर इतक्या प्रक्रिया केल्या जातात की ज्याची आपल्याला सहसा कल्पनाच नाही. पहिलं म्हणजे हे तेल जेव्हा रॉ असतं, म्हणजे तेल बियांमधून काढलं जातं, तेव्हा त्या स्रोताचा, म्हणजे आता समजा शेंगदाण्यातून तेल काढले तर त्या शेंगदाण्याचा, तिळातून काढलं तर तिळाचा रंग, रूप, वास, चव हे त्या तेलात येणार. शिवाय हे तेल कमी प्रमाणात निघतं, म्हणजे तेल बियांमधनं वेगवेगळ्या प्रमाणात तेल मिळतं. कुठल्या बियांमधून त्याच्या वजनाच्या चाळीस टक्के तर कशातून तीस टक्के एवढंच तेल मिळू शकतं. जसं एक किलो शेंगदाणा घेतला तर त्यातून साडेतीनशे चारशे एम एल एवढंच तेल निघणार.
मग आता हे परवडणार कसं? त्यासाठीच तेल कंपन्या काय करतात तर अतिशय उच्च तापमानात हे घटक किंवा जे रॉ मटेरियल आहे ते तापवलं जातं. किती उच्च तापमानात तर दोनशे डिग्रीपेक्षा जास्त. तेही एकदाच नाही बरं का, किमान दोन तीन वेळा. तुम्ही मशीनमधून निघणारा ऊसाचा रस पाहिला ना, त्याच्यामध्ये एकदा रस निघाला की पुन्हा एकदा, दोनदा, तीनदा असा चिपाडातूनही रस पिळून काढला जातो. तसंच तेल निघाल्यावर जी पेंड उरते ती तापवून तापवून पुन्हा पुन्हा त्यातून तेलाचा शेवटचा अंश निघेपर्यंत त्यावर उच्च तापमानात प्रक्रिया केली जाते. आता या उच्च तापमानामुळे काय होतं तर जे काही पौष्टिक घटक या तेलात आहेत, जीवनसत्व आहे, जी उडनशील घटक आहेत, त्या सगळ्यांचा या प्रक्रियेत नाश होऊन जातो. पण फायदा काय होतो तर यामध्ये एक किलो पासून साधारण साठ ते सत्तर टक्के इतक्या जास्त प्रमाणात तेल मिळू शकतं. <clears throat> आता दुसरा भाग, हे तेल तापवलेलं असलं तरी ते गढूळ असतं आणि त्याला त्या तेलबियांचा वास, चव शिल्लक राहते. आपण खूप दिवस शेंगदाणे किंवा खोबरं, तीळ बाहेर ठेवलं तरी ते खवट पडतात, कडवट होतात. तसंच ही तेल देखील अशीच ठेवली तर सहा महिन्यानंतर, आठ महिन्यानंतर त्याचा थोडा वास येऊ शकतो किंवा ती कडवट लागू शकतात. मग यासाठी केली जाते ती दुसरी प्रक्रिया. यासाठी अनेक केमिकल्स वापरावे लागतात, जसं ब्लिचिंग पावडर, गॅसोलीन, हेक्सेन. हे केमिकल्स घातक आहेत आणि आपल्या शरीरावर दुष्परिणाम करणारे आहेत, हे तर अगदी उघड सत्य आहे. पण प्रिझर्वेटिव्ह म्हणून रिफाईंड तेलामध्ये ही केमिकल्स वापरतात. तर ही झाली रिफाईंड तेलाची प्रक्रिया. या तेलामध्ये होणारी भेसळ हाही फार मोठा विषय. पुन्हा इथे व्यावसायिक नफा तोटा आला. शुद्ध तेलाची किंमत अर्थात खूप असते, त्यामध्ये स्वस्त तेलाची भेसळ सर्रास केली जाते, त्यामुळे तेलाच्या किमती कमी होतात. पाम तेल वापरलं जातं विशेषतः, जे हृदयासाठी, आपल्या रक्तवाहिन्यांसाठी खूप घातक आहे, पण हे खूप स्वस्तही आहे. साधा हिशोब करा, साधारण एक लिटर शेंगदाणा तेल हवं असेल तर त्यासाठी अडीच तीन किलो शेंगदाणे हवे, म्हणजे साधारण अडीचशे तीनशे रुपयाचं रॉ मटेरियलच. शिवाय त्यात प्रक्रियेची किंमत ऍड करा, किमान साठ सत्तर रुपये प्रक्रियेची किंमत या एक लिटर तेलामागे ऍड करायला हवी. म्हणजे शुद्ध शेंगदाणा तेल हवं असेल तर लिटरला कमीत कमी तीनशे साडेतीनशे रुपये इतकं पडणार. आपण जे रिफाईंड तेल विकत घेतो त्याचा भाव कंपन्यांना कसा काय परवडतो हे आपल्यासारख्या ग्राहकांसाठी एक रहस्यच आहे. आता दुसरं तेल जे लाकडी घाण्याचं, तेही तुम्ही ऐकलं नसेल ऐकलं असेल. हे कसं काढलं जातं तर त्यासाठी अर्थात मशीन वापरलं जातं, पण या मशीनमध्ये तापमान वाढवलं जात नाही. फक्त कोल्ड प्रेस करून तेल बियांमधून तेल काढण्याची जी प्रक्रिया आहे त्यासाठी हे मशीन वापरलं जातं. अर्थात याच्यामध्ये उच्च तापमान नसल्यामुळे मिळणारं तेल हे कमी असतं, म्हणजे शेंगदाण्यामधून साधारण चाळीस टक्के एवढं तेल निघतं, तिळामधून साधारण पस्तीस ते बेचाळीस टक्के एवढं तेल निघतं. म्हणून ही तेलं किमतीला महाग असणार आणि हे स्वाभाविक आहे. लाकडी घाण्यामधून जी तेलं मिळतात ती दिसायला थोडी गढूळ असतात, कारण याच्यावर काही ब्लिचिंग, प्रिझर्वेशनच्या प्रक्रिया केल्या जात नसतात, याच्यात कुठले केमिकल्स वापरले नसतात, त्यामुळे याचं शेल्फ लाईफ कमी असतं, म्हणजे साधारण सहा आठ महिने इतकंच हे तेल टिकू शकतं.
आणि दुसरं, ज्या बियांपासून हे तेल मिळालंय त्याचा रंग, रूप, चव हे त्या तेलाला येतं. म्हणजे शेंगदाणा तेल तुम्हाला वास घेतला तरी लगेच ओळखायला येईल, किंवा खोबरेल तेल, बदाम तेल ही घाण्याची तेलं लगेच ओळखायला येतात. या दोन्ही तेलांमधला म्हणजे रिफाईंड आणि घाण्याच्या तेलातला एक फरक म्हणजे घाण्याचं तेल कमी वापरावं लागतं, कारण ते शुद्ध स्वरूपातलं असल्यामुळे याची डेन्सिटी किंवा थिकनेस म्हणतो ना आपण, तो थोडा जास्त असतो. त्यामुळे कमी तेल वापरलं तरी काम होतं. रिफाईंड तेल मात्र लाईट वेट असतं, पारदर्शक असतं, त्यामुळे हे जास्त वापरलं जातं. तर मंडळी, तुम्हाला आता रिफाईंड तेल आणि घाण्याचं तेल यातला मूलभूत फरक लक्षात आला असेल, प्रक्रिया लक्षात आली असेल आणि आरोग्यासाठी कुठलं चांगलं आहे हे आता मला सांगायची गरजच नाही. तुम्ही सगळ्यांनी ओळखलंच असेल की घाण्याचं तेल आपल्या आरोग्यासाठी चांगलं. आता ते किमतीला महाग आहे किंवा त्याला थोडासा उग्र वास आहे किंवा चव आहे या गोष्टी लक्षात घेतल्या तरी आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे हे मात्र अगदी नक्की. आता आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कोणतं तेल वापरताय याचबरोबर ते किती प्रमाणात वापरताय हे देखील खूप महत्वाचं आहे बरं का. म्हणजे समजा तुम्ही घाण्याचं तेल वापरत आहात आणि साधारण कुटुंबात चार जण आहेत आणि महिन्याला तुम्ही पाच पाच लिटर तेल वापरत असाल तर तुम्ही घाण्याचं तेल वापरलं तरी विशेष फायदा होणार नाही. म्हणजेच तेलाचं प्रमाण देखील खूप महत्वाचं आहे. साधारण दर माणशी दर महिना अर्धा किलो असं भारतीय डॉक्टर्सनी निश्चित केलेलं प्रमाण आहे. अनेक कुटुंबांमध्ये चार जणांसाठी दर महिन्याला तेलाचे कॅन आणले जातात. एक तर पहिली गोष्ट म्हणजे तेलाचा कॅन किंवा डबा आणूच नये, कारण तेलाचा हवेशी संपर्क झाला की त्यामध्ये रासायनिक प्रक्रिया सुरू होतात. शक्यतो एक लिटरचा पाऊच किंवा बाटली आणावी. दर महिन्याला चार जणांसाठी दोन लिटर आणि एवढंच तेल पुरेसं आहे. आता तुमचं तेलाचं प्रमाण जास्त असेल तर ते कमी करण्यासाठी काही महत्वाच्या टिप्स पण तुम्हाला आज देणार आहे. त्यातली पहिली टिप म्हणजे चपातीऐवजी भाकरी किंवा बिना तेलाची चपाती म्हणजे फुलका याचा समावेश आहारात करावा. दुसरं म्हणजे कोशिंबीर, चटण्या अशा पदार्थांना फोडणी देऊच नये. तिसरी टिप म्हणजे जिथे तळण्याऐवजी भाजणं, उकडणं अशा प्रक्रिया चालतील तिथे त्यांचा वापर करावा. चौथी टिप म्हणजे भाज्यांना तेल मोजून टाकावं. त्यासाठी तेलाबरोबर एक लहान चमचा ठेवावा. डायरेक्ट बाटलीने तेल ओतू नये. तर या टिप्स वापरल्या तर तुमचं तेलाचं प्रमाण बरंच कमी व्हायला मदत होईल. तर मंडळी, या चर्चेतून तुम्हीच निर्णय घ्यायचा आहे की नेमकं किती तेल वापरायचं आणि कोणतं वापरायचं. आता लाकडी घाण्याचं शुद्ध तेल उपलब्ध होणं ही देखील एक समस्याच आहे. नेमकं हे तेल घ्यायचं कुठून? तर त्यासाठीच एक लाकडी घाणा प्रकल्प उभा केलाय आणि त्यातून शुद्ध दर्जाचं उत्तम प्रतीचं तेल पेशंट्सना उपलब्ध व्हावं हा यामागचा उद्देश आहे. अर्धा लिटर, एक लिटर अशा पॅकिंगमध्ये हे तेल उपलब्ध आहे. ज्यांना हे तेल मागवायचंय त्यांनी या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा.
दिवसेंदिवस वाढणारे स्थूलता, कोलेस्ट्रॉल, हृदयाचे आजार, बीपी, त्वचा विकार याची अर्थात इतर अनेक कारण आहेत. पण जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर इतर कारणांबरोबर तुमच्या खाण्यातलं तेल, त्याची गुणवत्ता, त्याचं प्रमाण हे देखील तपासून पाहायला हवं. तर मला आशा आहे की आजच्या व्हिडिओमुळे तुम्ही या सगळ्या गोष्टींवर विचार कराल, आपलं तेल, त्याचा दर्जा, त्याचं प्रमाण तपासून नक्की पाहाल आणि त्याचा तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल याची मला अगदी खात्री आहे. आजचा व्हिडिओ आवडला ना, मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करालच याचीही खात्री आहे. भेटत राहू अशाच उपयुक्त विषयांवर चर्चा करण्यासाठी arham ayurved या चॅनलवर. या संदर्भातले तुमचे प्रश्न, प्रतिक्रिया यांचं नेहमीच स्वागत आहे. शुभम भवतु. धन्यवाद.